नमस्कार मित्रांनो, घर किंवा जमीन घेताना टायटल सर्च अनिवार्य आहे. टायटल सर्च म्हणजे काय? ही एक कायदेशीर प्रक्रिया आहे. तिथे तुम्ही जमिनीचे मालक कोण आहेत किंवा हक्क, कायदेशीर हक्क स्पष्ट आहे का नाही हे पाहता. यामध्ये तपासले जाते, मागील मालकाची साखळी ही सर्च रिपोर्टमध्ये तपासली जाते. जमीन वादग्रस्त आहे का, कोणत्या प्रकारचं गहाणखत, कर्ज, लिटिगेशन काय आहे का, हे आपण यात पाहतो. जमीन selling act, Inam act, urban act अशी अंतर्गत आहे का, सातबारा, फेरफार, कागदपत्र तपासली जातात. काय होऊ शकतं टायटल सर्च न केल्यास? डुप्लिकेट मालक, कोर्टात प्रकरण आहे का, कलेक्टर परवानगी विक्री फसवणूक आहे का, अनुभवी वकील किंवा रिअल इस्टेट तज्ज्ञ हे सरकारी रेकॉर्ड सब रजिस्टर ऑफिसला शोधतात. त्याच्यामुळं आपल्याला कळतं की डॉक्युमेंट्स क्लिअर आहेत का नाहीत. नंतर काही लोक, एजंट लोक तशीच विकून देतात. त्यामुळे आपण आपली जमीन घेताना सर्च रिपोर्ट व्यवस्थित आहे का हे महत्त्वाचं पाहणे. संपत्ती खरेदी करण्याआधी टायटल सर्च केले नाही तर मी सर्वात मोठी चूक आहे. कायदेशीर हक्क तपासा, कारण तो सर्च रिपोर्ट काढल्याशिवाय पुढील काही गोष्टी.